वेळेवर शाळेला पोहोचणं हे मुलांसाठी एक आव्हानच असतं. मात्र कर्मवीर भाऊराव पाटील विद्यामंदिर कोल्हापूर या शाळेतील मुलांनी मूल्यवर्धन उपक्रमांमुळे त्यावर सहज मात केली आहे. सन एकोणीसशे बहात्तरमध्ये स्थापन झालेल्या या मराठी माध्यमाच्या शाळेत पहिली ते चौथीपर्यंतची ब्याण्णव मुलं शिकतात. येथील चारही शिक्षकांनी ऑगस्ट दोन हजार अठरामध्ये कोल्हापूर येथे मूल्यवर्धनचं प्रशिक्षण घेतलं. त्यानंतर शाळेत काही विशेष बदल दिसून येऊ लागले. त्यातील ठळक जाणवणारा बदल म्हणजे मुलांचं वेळेवर शाळेत येणं. मुलांची शाळेला येण्याची आधीची परिस्थिती आणि मूल्यवर्धन उपक्रमांच्या अंमलबजावणीनंतर शाळेच्या बदललेल्या परिस्थितीबाबत शिक्षक काय म्हणतात पाहूया.
आमच्या शाळेची परिस्थिती पाहता शाळेच्या भोवती झोपडपट्टी एरिया असल्यामुळे येथील पालकवर्गसुद्धा बाहेर दुसऱ्यांच्या घरी धुणंभांडी करण्यासाठी आई वगैरे जातात किंवा वडीलसुद्धा सात आठ वाजता वगैरे कामावर जातात. त्यामुळं मुलांकडे लक्ष द्यायला घरी कोणीच नसतं आणि त्यामुळं मुलांचं शाळेकडं येण्याचं प्रमाण, गैरहजेरीचं प्रमाण जास्त होतं आणि वेळेत शाळेत न येणे हा एक मोठा प्रॉब्लेम होता. मग आम्ही शाळेत ज्या वेळेला येऊ तेव्हा मुलं वर्गात कमी असायची, त्यामुळं आम्ही पुन्हा प्रत्येक मुलाच्या घरी जात होतो आणि मुलांना घरी जाऊन मुलं शोधणं आणि त्यांना शाळेपर्यंत आणणं, त्यांचं जर आवरलं नसेल तर तिथं थांबून त्यांचं आवरूपर्यंत त्यांना घेऊन येणं किंवा गाडी घेऊन गाडीवरूनही घेऊन येणं असा प्रॉब्लेम आम्हाला फेस करावा लागत होता. पण आता हा जो मूल्यवर्धन उपक्रम गेल्या वर्षीपासून सुरू झालेला आहे त्या अंत अंतर्गत जे उपक्रम आहेत त्यातून आम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळालेली आहे आणि मुलांनाही खूप आवडायला लागला आहे हा कार्यक्रम.
सव्वा दहाच्या वेळेपर्यंत आम्ही येतो. शाळेत आल्यावर मग आम्ही वर्ग स्वच्छ तेन करतो. वर्ग स्वच्छ करून झाल्यावर ग्राउंड स्वच्छ करतो. मग तोपर्यंत घंटा होते. मग हात धुवून आम्ही परिपाठला येतो. परिपाठ परिपाठाला आल्यावर आम्ही सर्वजण मग राष्ट्रगीत ते म्हणतो आणि मग राष्ट्रगीत म्हणून झाल्यावर मग आम्ही ओळीनं सगळी खाली जातो व ओळीनं खाली गेल्यावर सर आम्हाला अभ्यास शिकवतात.
सन दोन हजार अठरा एकोणीसपासून मूल्यवर्धन हा विषय अभ्यासक्रमात इन्क्लूड केला गेला. स्वच्छतेविषयीचे काही धडे असतील त्याच्यामध्ये, वेळेचं पालन करण्याबाबतचे काही नियम असतील, तर असे काही जे धडे त्याच्यामध्ये आहेत त्या धड्यांचा अभ्यास ज्यावेळी त्या मुलांच्यावर शिकवला गेला, राबवला गेला, त्यावेळी त्याचा आउटपुट आम्हाला खूप चांगला मिळाला.
Mulyavardhanमध्ये वेळेच्या नियोजनासंदर्भातील अनेक उपक्रम दिलेले आहेत.
म्हणजे आपला पण त्या राजू सारखाच दिनक्रम आहे का वेगळा आहे, चांगला आहे का त्यामध्ये काही दुरुस्ती आहे? वेळ बदललेली तुमची वेळ.
सहाला अभ्यास करतो, सातला जरा खेळतो, दहाला वाचन करतो.
हा, आणि झोपतो कितीला?
मुलांच्या वागण्यातील हा बदल पालकांच्याही नजरेत आला आहे.
अकरा लिहिलेला आहे.
इथनं मागं कसं आम्ही कामाला जायची, मग मुलं टायमिंगमध्ये शाळेत जातात का नाही आम्ही काही लक्ष द्यायचे नाही. म्हणजे आता कसं मूल्यवर्धन आल्यापासून त्यांची ती टायमिंगवर बरोबर दहाला तर दहाला शाळेत असतात.
हा मूल्यवर्धन जे हे आहे ते सगळं मुलांना व्यवस्थित फरक पडला आहे. टी व्ही मोबाईल जरा बंद झाला आहे, अभ्यासाकडे लक्ष देतात. म्हणजे पालकांशी व्यवस्थित बोला, शिवी वगैरे देऊ नका, हा पण मुलांवर फरक पडला आहे. कारण एकच सांगायचं आहे की शाळेची प्रगती चांगली आहे.
म्हणजे आम्हाला काही गरजच पडत नाही की बाबा अभ्यास करून घेणे किंवा काय करणे, असं काय आम्हाला एवढी गरजच पडत नाही. स्वतः मुलं घरी आले की बॅग ठेवली, आपलं आपलं आवरून हातपाय धुवून व्यवस्थित अभ्यासाला बसतात. सकाळी पण व्यवस्थित शाळेचं आवरून वेळेत दहाच्या अगोदर बाहेर पडतात घरातून.
Mulyavardhanमुळे मुलांच्या वागण्यात चांगले बदल दिसू लागले आहेत. तसंच त्यांच्या कुटुंबियांवरही सकारात्मक परिणाम झाले आहेत. यामुळे शाळेच्या प्रतिमेवरही चांगले परिणाम होत असल्याचे दिसून येत आहे.